श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. Allrounder या marathi यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे श्रावण महिन्यातील शुक्रवार. या दिवशी दुर्गाष्टमी देखील आहे, त्यामुळे या दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. दुसऱ्या श्रावण शुक्रवारी अनेक व्रतांचा महासंगम झाल्यामुळे या दिवसाचे महत्त्व अनेक पटीने वाढल्याचे म्हटले जाते. दुसऱ्या श्रावण शुक्रवारी जरा जिवंतिका vrat, दुर्गाष्टमी, दुर्वाष्टमी vrat आहे. शुक्रवार हा देवी पूजनासाठी अतिशय शुभ आणि विशेष मानला जातो. त्यामुळे श्रावणातील शुक्रवारी देवीशी संबंधित व्रते आल्याने या दिवशी केलेल्या पूजनाचे पुण्यफल प्राप्ती होऊ शकते असे म्हटले जाते. श्रावणातील अष्टमीला दुर्वाष्टमीचे vrat करण्याची परंपरा आहे. दुर्वांचे महत्त्व आणि महात्म्य अधोरेखित करणारे हे vrat असल्याचे म्हटले जाते. श्रावणानंतर भाद्रपद महिन्यात शुद्ध चतुर्दशीला गणेश चतुर्थी असते. चतुर्थीपासून पुढे 10 दिवस गणेश उत्सव साजरा केला जातो. गणेश पूजनात दुर्वांना अनन्यसाधारण महत्त्व असते. त्यामुळेच दुर्वा वृद्धी व्हावी, दुर्वांची जोपासना व्हावी या उद्देशाने हे दुर्वाष्टमीचे व्रताचरण केले जात असावे अशी मान्यता असल्याचे सांगितले जाते. तसेच या दिवशी Jivati मातेची देखील पूजा केली जाते. जिवतीची पूजा करतेवेळी जरे जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामी नमोस्तुते हा श्लोक म्हटला जातो. श्रावणात येणाऱ्या चारही शुक्रवारी जिवतीची पूजा करण्याला विशेष महत्त्व आहे. जिवतीची ही पूजा मुलांच्या संरक्षणासाठी आणि दीर्घायुष्यासाठी आई करते. श्रावण महिन्याची सुरुवात होताच देव्हाऱ्याजवळ किंवा एखाद्या पाटावर किंवा चौरंगावर जिवतीचे चित्र किंवा फोटो लावला जातो. याची दर शुक्रवारी पूजा केली जाते आणि देवीला नैवेद्य दाखवला जातो. पूजा करून झाल्यावर मुलांना औक्षण करून तो नैवेद्य वाण मुलांच्या हातात देखील लावला जातो. आपण देखील या दिवशी Jivati मातेची पूजाही करायची आहे आणि या दिवशी कुलदेवीची पूजा करणे याला देखील खूप महत्त्व आहे. अगदी वर्षभरातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानावर हे गेलंच पाहिजे. आता कुलदेवीची जर आपण पूजा सेवा केली तर आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी ही दूर होण्यास मदत होत असते. तसेच आपल्यावरती जी काही संकटे येत असतात तर ती कुलदेवी स्वतःवरती घेते असे म्हणतात. कुळाचं रक्षण करणारी कुलदेवी, त्यामुळे आपण या दिवशी कुलदेवीची सेवा देखील आवर्जून केलीच पाहिजे. आता या दिवशी आपल्याला लवंगाचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी, तसेच मुलांची प्रगती होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही Allrounder या marathi यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा.
तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव किंवा तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच शेजारी नोटिफिकेशन बेल देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ बनवेल तर तो व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर दिसेल. आता या श्रावण शुक्रवारी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. या दिवशी आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते. घराची शुद्धी करायची आहे. घरामध्ये गोमूत्र शिंपडावं किंवा पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. आता या दिवशी आपण Jivati मातेची देखील पूजा करायची आहे. Jivati मातेला हळदी कुंकू लावायचं आहे, तसेच फूल वाहायचं आहे, तसेच दुर्वा आघाड्याची माळ देखील लावायची आहे. आता आपल्याला कुलदेवीची सेवा देखील करायची आहे. सर्वात प्रथम देवघरामध्ये आपण एक दिवा लावायचा आहे. तर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये कुंकवाने स्वस्तिक काढायचं आहे. कुंकवामध्ये गुलाबजल किंवा गंगाजल टाकायचं आहे. ओल्या कुंकवाने प्लेटमध्ये स्वस्तिक काढावं. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. त्या स्वस्तिकवरती थोड्याशा अखंड अक्षता अर्पण करायचे आहे आणि त्यावरती आपण मातीची पंती किंवा कणकेचा दिवा ठेवायचा आहे. आता या मातीच्या पंतीमध्ये आपण शुद्ध तूप टाकायचं आहे. तसेच दुहेरी वातीची एक वात करून आपण त्या दिव्यामध्ये ठेवायची आहे. वातीला देखील हळदी कुंकू लावायचं आहे. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला हळदी कुंकू लावावं, फूल वाहावं आणि त्या दिव्यामध्ये आपल्याला काही वस्तू टाकायची आहे की ज्यामुळे माता लक्ष्मी ही आपल्या घराकडे आकर्षित होईल व आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या पूजेचे आपल्याला फळ मिळेल. तर एक लवंग घ्यायचं आहे. लवंग हे साबूत असावं, कुठेही तुटलेलं फुटलेलं नसावं, त्याला पुढे फूल देखील पाहिजे असं लवंग घ्यायचं आहे आणि हे लवंग आपण त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तसेच एक हिरवी वेलची देखील घ्यायची आहे. हिरवी वेलची देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. ही हिरवी वेलची आपण त्या दिव्यामध्ये टाकावी. भीमसेनी कापराची वडी कुस्करून त्या दिव्यामध्ये टाकायची आहे, कारण की कापराच्या वासाने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होत असते. तसेच चिमूटभर हळद देखील टाकायची आहे. हळद ही भगवान विष्णू माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. तसेच हळद आपला गुरुग्रह देखील बळकट करत असते. आता यानंतर आपल्याला पूजा सेवा करायची आहे. माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती असेल तर आता मूर्तीला आपण अभिषेक करायचा आहे. अगोदर शुद्ध जलाने, त्यानंतर आपण पंचामृताने अभिषेक करावा. अभिषेक करत असताना ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे. कुलदेवीचा टाक असेल तर तुम्ही अगदी कुलदेवीला देखील अभिषेक करू शकता. महालक्ष्मीचा मूर्ती फोटो नसेल तर अशा वेळेस सुपारीला माता लक्ष्मीचे स्वरूप समजून सुपारीची जरी तुम्ही हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून पूजा केली तरी पण चालेल. आता माता लक्ष्मीला अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्यावा. आपण तो तिथे लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचा आहे. आता यानंतर आपल्याला काही सेवा करायची आहे. आता सर्वात प्रथम आपल्याकडे 108 लवंग असतील तर 108 लवंग घ्यायचे आहे आणि ज्यांच्याकडे 108 लवंग नसतील तर अशा व्यक्तींनी 11 लवंग घ्यायचे आहे.
आता या लवंगाचा वास माता लक्ष्मीला आकर्षित करत असतो, त्यामुळे हे लवंग आपण घरामध्ये जाळायचे आहे. पण ते कशा प्रकारे जाळायचं आहे? कापूर जाळण्याचं भांडं घ्यायचं आहे, त्यामध्ये अखंड तांदूळ टाकायचे आहे. तसेच आपण एक लवंग हातामध्ये घ्यायचं आहे. 108 लवंग असतील तर आवर्जून 108 लवंग आपण हातामध्ये घ्यायचे आहे. आता हे सर्व करत असताना दिवा प्रज्वलित असावा याची काळजी घ्यायची आहे, कारण की आपण जेव्हा काही उपाय करतो, सेवा करतो तर त्याला दिवा साक्षी असतो असे म्हणतात. अगदी तुळशीजवळ देखील दिवा प्रज्वलित करणे शक्य असेल तर तुळशीजवळ देखील आपण एक दिवा लावायचा आहे. देवघरामध्ये देखील आपण दिवा लावलेला आहे. आता यानंतर आपण उपाय करायला बसायचा आहे. आसन घेऊन बसायचं आहे. आसन हे काळ्या रंगाचं नसावं याची काळजी घ्यायची आहे. आता एक लवंग हातामध्ये घ्यायचा आहे. भीमसेनी कापराच्या वड्या आपण त्या कापूर जाळण्याच्या भांड्यामध्ये टाकायच्या आहे. आपण त्यामध्ये तांदूळ देखील टाकलेले आहे, त्याचा जाळ करायचा आहे आणि हे एक लवंग आपण त्यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला एका मंत्राचा जप करायचा आहे. तर आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. आपण एक लवंग टाकलं की या मंत्राचा जप करायचा आहे. परत दुसरं लवंग हातामध्ये घ्यायचं आहे. परत आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा जप करायचा आहे. अशा प्रकारे आपण 108 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. आता 108 लवंग नसतील तर अशा वेळेस 11 लवंग तुम्ही टाकताना हा मंत्र जप आपण चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तुम्ही 108 वेळा परत हा मंत्र जप करू शकता. मंत्र म्हणणे शक्य नसेल तर मोबाईलवरती लावून द्या, श्रवण केलं तरी पण चालेल. पण आपण ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे या मंत्राचा 108 वेळा जप हा करायचाच आहे. याचा धूर सर्व घरामध्ये पसरेल याची काळजी घ्यायची आहे. तसेच आपण यावरती थोडंसं शुद्ध तूप देखील टाकावं आणि हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा असेल, खिडकी असेल तर ती उघडी ठेवायची आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती नकारात्मकता आपल्या घराबाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. यानंतर आता आपल्याला दुसरा उपाय करायचा आहे. आता या उपायासाठी देखील आपल्याला 11 लवंग लागणार आहे. लवंग हे माता लक्ष्मीला, माता दुर्गेला अत्यंत प्रिय आहे, हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. तर आता हे 11 लवंग आपण एका वाटीमध्ये काढायचे आहे. एक लवंग आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचं आहे आणि आपल्याला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. परत महालक्ष्मी अष्टकम म्हणून झाल्यानंतर हे लवंग आपण माता दुर्गेच्या चरणाजवळ, माता लक्ष्मीजवळ किंवा अगदी कुलदेवीचा फोटो असेल तर तिथे अर्पण करायचं आहे. अशाच प्रकारे 11 वेळा आपण महालक्ष्मी अष्टकम म्हणून ते 11 लवंग आपण माता लक्ष्मीजवळ अर्पण करायचं आहे. आता हे अर्पण करून झाल्यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती माता लक्ष्मीला सांगायची आहे. कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा मुलांची प्रगती होत नाही, संतान प्राप्ती होत नाही, विवाह जुळून येत नाही, जे काही आहे तर ते मनापासून आणि श्रद्धेने आपण माता लक्ष्मीला सांगायचं आहे. यामुळे कितीही कठीणातील कठीण इच्छा असो तरी देखील ती तुमची इच्छा पूर्ण होते असे म्हणतात. आता हे लवंग आपण माता लक्ष्मी समोर तसंच राहून द्यायचं आहे.
संध्याकाळी म्हणजे शुक्रवारी संध्याकाळी त्यातील एक लवंग आपण उचलायचं आहे आणि ते आपण ग्रहण करायचं आहे. आता लवंग हे शरीरासाठी, आरोग्यासाठी देखील चांगलं असतं, त्यामुळे घाबरण्याचं काही एक कारण नाही. परत दुसऱ्या दिवशी एक लवंग उचलायचं आहे आणि ते आपण ग्रहण करायचं आहे. असे 11 दिवस आपण ते 11 लवंग ग्रहण करायचं आहे. यामुळे आपल्याला माता लक्ष्मीचा, माता दुर्गेचा आशीर्वाद हा प्राप्त होत असतो. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या Allrounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, मित्रपरिवारासोबत आवर्जून शेअर करा. धन्यवाद.